कोणी लोणी घ्या कोणी, असं खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, असं खोटं बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. ए दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, कधी खोटं नाही बोलायचं, कधी खोटं नाही बोलायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. दया दुधाचा माझा हा धंदा, दया दुधाचा आमुचा धंदा, सांगून ठेवते तुला गोविंदा, अरे सांगून ठेवते तुला गोविंदा. हे नादी नाही लागायचं, माझ्या नादी नाही लागायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. आमच्या गावामध्ये गवळण आली, आमच्या गावामध्ये गवळण आली, दही दूध विकण्याची तिला लय घाई, दही दूध विकण्याची तिला लय घाई. असं खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. हे दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं, दही माझं बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, विनविते मी तुला गोविंदा, अरे विनविते मी तुला गोविंदा. तू नादी नको लागायचं, तू नादी नाही लागायचं. दही माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी कोणी, दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, ए बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, ए बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. ए दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, दही घ्या कोणी लोणी घ्या कोणी, दूध माझं बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, ए बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं.
आवडला तर नक्की.